नमस्कार, मी Manoj Bhoyar, Max Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. माझ्यासोबत ज्येष्ठ पत्रकार Subhash Shirkhe सुद्धा जोडले गेलेले आहेत आणि मुख्यमंत्र्यांच्या पत्रकार परिषदेमध्ये नेमकी काय भूमिका मांडली आणि लगोलग बावनकुळे भाजपचे प्रदेशाध्यक्ष त्यांनी सुद्धा पत्रकार परिषद घेतलेली आहे. यातला नेमकं आता ही जी काही घडामोड आहे, कारण मी गेल्या दोन दिवसांपासून या सगळ्या भागामध्ये मलबार हिल, नरिमन पॉइंट, मंत्रालय इथे फिरतोय आणि रोज मला नवनव्या गोष्टी सगळ्या कळतायत आणि याचं एक विश्लेषण Subhash Shirkhe करतीलच, पण तरी सुद्धा ज्या घटना घडल्या त्याबाबत मी माझं म्हणणं मांडतो आणि मग मी Subhash Shirkhe यांच्याकडे जातो. Eknath Shinde नाराज होते का? तर Eknath Shinde नाराज होते. त्यांना मुख्यमंत्री पुन्हा एकदा व्हायचं होतं का? तर त्यांना मुख्यमंत्री व्हायचं होतं. लाडकी बहीण योजनेचे शिल्पकार कोण आहेत? तर Eknath Shinde आहेत. या सगळ्या गोष्टी Eknath Shinde यांच्या पत्रकार परिषदेमध्ये येऊन गेल्या. शिंदेच्या पत्रकार परिषदेमध्ये देवेंद्र फडणवीस यांचं नाव एकदाही घेतलं गेलं नाही. हे महायुतीचं सरकार होतं, त्यांनी खूप उत्तम काम केलं. मी सुद्धा महायुतीचा मुख्यमंत्री होतो, मी सुद्धा उत्तम काम केलं आणि या उत्तम कामामध्ये त्यांनी कुणाचंही नाव घेतलं नाही. मग नंतर लगोलग एक पत्रकार परिषद झाली बावनकुळेंची. त्या बावनकुळेंच्या पत्रकार परिषदेमध्ये जाहीररित्या Eknath Shinde यांचे आभार मानले गेले. केवळ आभार मानले गेले नाही तर समृद्धी महामार्गामध्ये त्यांनी Eknath Shinde यांनी देवेंद्र फडणवीस यांच्या खांद्याला खांदा लावून काम केलं. दुसऱ्या टप्प्यामध्ये Eknath Shinde यांच्या खांद्याला खांदा लावून देवेंद्र फडणवीस यांनी काम केलं असं सांगत बावनकुळेंनी शिंदेचे आभार तर मानले, पण सोबतच या सगळ्या महायुतीच्या कामामध्ये देवेंद्र फडणवीस यांचा सहभाग किती महत्वाचा होता हे सुद्धा सांगण्यास ते अजिबात विसरले नाही. त्यांना हे पुरतं माहित होतं की Eknath शिंदेंनी जाहीररित्या मुख्यमंत्री पदाच्या रेसमधनं, स्पर्धेमधनं माघार घेतली आहे आणि त्यांनी असं सांगितलं की महायुती जो निर्णय घेईल तो आम्हाला मान्य असेल. त्यांची भेट Amit Shah यांच्यासोबत झाली, त्यांची भेट मोदींसोबत झाली, म्हणजे त्यांचं किमान बोलणं झालं असं शिंदे म्हणाले. पण असं सगळं म्हणत असताना शिंदेंनी त्यांना शब्द दिला आहे की महायुतीचा जो निर्णय असेल तो आम्हाला मान्य असेल. ही म्हणण्याची वेळ का आली हेही समजून घेतलं पाहिजे, कारण Eknath Shinde यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला, काळजीवाहू सरकारचे ते मुख्यमंत्री आहेत, तरी सुद्धा मुख्यमंत्री पदी त्यांना कायम ठेवण्यात यावं यासाठी त्यांच्या पक्षांकडून, पक्षाच्या नेत्यांकडून जोरदार लॉबिंग करण्यात येत होतं. बरं, यांचे नेते कोण आहेत तर Eknath Shinde. अजित पवारांच्या पक्षाचे नेते कोण आहेत तर अजित पवार, अजित पवार. पण भाजपचे नेते कोण आहेत तर Modi आणि Amit Shah. महायुतीचे नेते कोण आहेत सर्वोच्च तर ते Amit Shah आणि नरेंद्र Modi. लॉबिंग तुम्ही कुणाकडे करणार? जर Modi आणि Amit Shah यांनी ठरवलं असेल की Eknath Shinde यांना आता पुन्हा मुख्यमंत्री करायचं नाही आणि भाजपचाच मुख्यमंत्री होईल, संघाच्या मनात देवेंद्र फडणवीस आहेत, पण आता मला काल आणखी एक गोष्ट कळली की देवेंद्र फडणवीसही मुख्यमंत्री होणार नाहीत, आणखी कुणाची नावं त्याची चाचपणी सुरू आहे आणि शिंदेंना मात्र मुख्यमंत्री Maharashtra चा कोण असेल आणि भाजपचा तो कोण व्यक्ती असेल हे सुद्धा सांगण्यात आल्याचं आल्याची माहिती आहे. आपण मुख्यमंत्री व्हावं यासाठी अजित पवार गटाशी, अजित पवारांशी शिंदे यांची सुद्धा बातचीत झाली, संवाद झाला, दीर्घकाळ चर्चा झाली आणि तुम्ही मला समर्थन द्या असं म्हटलेलं आहे. मला एक कळत नाही की या तिघांचेही बॉसेस जर दिल्लीत राहत असतील आणि तिघांनाही म्हणजे भाजपला तर शिंदे आणि मोदींचं ऐकावंच लागतं, पण शिवाय या अजित पवार आणि शिंदेंना सुद्धा फायनली जो निर्णय मानावा लागतो तो Modi आणि Amit Shah मानावा लागतो. असं जर असेल तर शिंदेंनी इतकी लॉबिंग का केली? अजित पवारांशी त्यांची दीर्घकाळ बैठक काल एक तास का झाली? हे सर्व मुद्दे आहेत. याचा अर्थ स्पष्ट होतो की शिंदेंची नाराजी होती, शिंदे कोणाशी संपर्कात नव्हते आणि अचानक आज माध्यमांमध्ये आले. बरं, शिंदेंची पत्रकार परिषद जाहीररित्या झाली याचं कारण असं की दिल्लीवरून त्यांना स्पष्टपणे हा संदेश धाडण्यात आला किंवा त्यांना तो प्रत्यक्ष देण्यात आला असावा की आता तुम्ही या स्पर्धेत नाहीत, तुम्हाला भाजपचा मुख्यमंत्री मान्य करावा लागेल आणि दुसरे तिसरे तुम्ही कोणतेही प्रयत्न करू नका किंवा तुमच्या नेत्यांना सुद्धा सांगा की तुम्ही आता या संदर्भात कुठलीही लॉबिंग करू नका. कारण माध्यमांमध्ये ज्या बातम्या येत होत्या त्या काही सर्वस्वी पूर्णच खोट्या होत्या असं म्हणता येणार नाही. हिंदीत ती म्हण आहे की आग लगी है तो धुआं कहीं से आया होगा या धुआं दिख रहा होगा तो आग कहीं होगी. Subhash Shirkhe, खूप स्वागत आहे आपलं. दोन पाठोपाठ पत्रकार परिषदा होण्यामागे काय कारण असावं?
एकतर म्हणजे शिंदे यांनी मुख्यमंत्री पदासाठी आपला आग्रह धरला होता हे उघड आहे आणि स्वतः शंभूराज देसाई जे शिंदे यांचे जवळचे निष्ठावान नेते आहेत त्यांनी स्पष्टपणे मीडियासमोर सांगितलं होतं की Eknath Shinde यांच्या नेतृत्वाखाली महायुतीनं ही निवडणूक लढवली होती, त्यांच्या डावपेचामुळं सगळ्यात मोठं यश महायुतीला मिळालंय, त्यामुळे त्यांनाच मुख्यमंत्री करावं अशी मागणी आम्ही देवेंद्र फडणवीस यांना भेटून त्यांच्या कानावर घातली असं त्यांनी स्पष्ट सांगितलं होतं. त्यामुळं Eknath Shinde यांना मुख्यमंत्री करावा असा शिवसेनेच्या एकनाथ शिंदे गटाचा आग्रह होता, हे लपून राहिलेलं नाहीये. दुसरीकडे Eknath Shinde यांच्या यांच्यातर्फे नेहमीप्रमाणे त्या वेगवेगळे बाबा बुवा आणि तांत्रिक मांत्रिक विद्या सुरू लगेच सुरू झाल्या. त्यांच्या पत्नी स्वतः त्र्यंबकेश्वरला गेल्या आणि त्यांनी तिथं त्यांनी यज्ञ केला यज्ञ केला असा एक इन्फॉर्मेशन आहे. तांत्रिक विधीवरती जास्त विश्वास Eknath Shinde यांचं आहे. त्यामुळे जेव्हापासून ते कामाख्या देवीच्या देवळामध्ये गुवाहाटीला गेले तेव्हापासून त्यामुळं तो प्रकार सुरू होता. हे सगळं जे होतं हे मुख्यमंत्रीपद मिळवण्यासाठी होतं आणि Eknath Shinde यांना अशी अपेक्षा होती की ज्याप्रमाणे नितीश कुमार यांना कमी संख्याबळ असताना सुद्धा बिहारमध्ये भाजपनं मुख्यमंत्रीपद दिलं तशा प्रकारे इथे Maharashtra त दिलं जावं अशी त्यांची अपेक्षा होती. त्यांनी स्पष्टपणे ती बोलून दाखवली होती. पण भाजप तर्फे मोठ्या प्रमाणावरती मागणी ही होत होती की मुख्यमंत्री हा भाजपचाच राहिला पाहिजे. एकशे बत्तीस जागा भाजपच्या जिंकून आलेल्या आहेत, त्यामुळं Eknath शिंदेना आम्ही अडीच वर्ष बिनतक्रार पाठिंबा दिला, आता त्यांनी पाठिंबा दिला पाहिजे. आणि याची उघड भूमिका जी आहे ती रावसाहेब दानवे यांनी घेतली होती. रावसाहेब दानवे दिल्लीला गेले, त्यांनी तिथे वरिष्ठ नेत्यांच्या गाठीभाटी गाठीभेटी घेतल्या आणि त्याच्यानंतर त्यांनी मीडियाशी बोलताना हे स्पष्ट सांगितलं. त्यांनी हे पण सांगितलं की तीस नोव्हेंबर नोव्हेंबर पर्यंत हे सगळं मुख्यमंत्री पदाचं जे आहे ते नाव निश्चित होईल आणि डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये शपथविधी होईल. हे रावसाहेब दानवे यांनी घोषणाही करून टाकली होती. काल मनोज इंटरेस्टिंग एक गोष्ट झाली. रामदास आठवले ज्यांचा या सगळ्या नाट्याशी काही संबंध नाहीये, त्यांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि दिल्लीमध्ये, आणि त्यांनी सांगितलं की Eknath Shinde हे जर ऐकत नसतील तर भाजपनं अजित पवार यांच्या समोर समवेत आघाडी करावी, Eknath Shinde यांना बाजूला करावं, त्यांना एकतर केंद्रामध्ये जायचं असेल तर केंद्रामध्ये त्यांना मंत्रीपद द्यावं आणि सत्ता स्थापन करावी. आणि त्यांनी सांगितलं की देवेंद्र फडणवीस हेच मुख्यमंत्री व्हायला हवे. आता प्रश्न असा उरतो मनोज की Eknath Shinde हे Amit Shah यांचं ऐकतात हे सगळ्या जगाला माहिती आहे, फडणवीस यांचं सुद्धा ते ऐकत नव्हते गेले वर्षभर, हा पण भाजपमधले लोक सांगत होते. अशा वेळेला जर Amit Shah यांनी म्हटलं असतं एक फोन करून तर Eknath Shinde यांचा आवाज बंद झाला असता. पण ज्या अर्थी Eknath Shinde हे तीन दिवस सतत त्यांच्या बाजूने ही बाजू लावून धरली मुख्यमंत्री पदाची, आणि त्यामुळं पंचवीस तारखेला होणारा जो मुख्यमंत्री पदाची निवड जी आहे ती लांबणीवर गेली. याचा अर्थ भाजपच्या श्रेष्ठींच्या मनामध्ये काहीतरी वेगळं चालू आहे, हा एक अंदाज याच्यामध्ये लावता येतो मनोज.
बरोबर आहे. आणि दुसरं महत्वाचं म्हणजे आता भाजपनं सस्पेन्स वाढवलेला आहे. Eknath Shinde जाहीरपणे माघार घेत या स्पर्धेतनं आपला पाठिंबा महायुतीच्या निर्णयाला आहे असं म्हटलंय. याचा अर्थ Modi आणि Amit Shah यांचा शब्द त्यांच्यासाठी प्रमाण आहे, अंतिम आहे. हे सगळं असताना आता भाजपनं मात्र आपला सस्पेन्स का वाढवला हे कळत नाहीये. देवेंद्र फडणवीस हेच Maharashtra चे एकमेव अत्यंत ताकदीचे, ज्यांनी या संपूर्ण प्रचारामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं प्रचार केला, तेच या मुख्यमंत्री पदाचे भाजपकडून दावेदार आहे असं आपण मानतो, पण असं नाहीये. दुसरीकडे भाजपच्या मनामध्ये आणखी काही नावांबद्दल चाचपणे सुरू आहे. ते नावं ऐनवेळी कुठली असतील हे माहित नाही. विनोद तावडे, नितीन गडकरी आणि यासोबतच आणखी काही नावं असतील का? कारण आत्ताच्या घडीला आपल्या डोळ्यासमोर दोन नावं दिसत आहेत, नितीन गडकरी आणि विनोद तावडे. पण या दोन नावांच्या व्यतिरिक्त आणखी तिसरं काही नाव तुला जाणवत आहे का? कारण पहिलं नाव निर्विवादपणे देवेंद्र फडणवीस यांचं आहे. गडकरी आणि विनोद तावडे तावडे यांची नावं अधूनमधून सुरूच असतात, पण त्या दोघांनी याबाबत आधी स्पष्ट केलंय की आम्हाला दिल्लीच्या संघटनेमध्येच आम्ही खुश आहोत, समाधानी आहोत. देवेंद्र फडणवीसांच्या जागी दुसरा कोणी येणार असेल अशी जी काही चर्चा सुरू आहे, याचा अर्थ नेमका काय होऊ शकतो? त्यांना दिल्लीमध्ये राष्ट्रीय अध्यक्षपदासाठी त्यांना मनोनीत केलं जाऊ शकतं का? त्यांची नियुक्ती तिथे होऊ शकते का? किंवा दिल्लीच्या केंद्रीय मंत्रिमंडळात ते जातील का? ज्याची चर्चा आपल्याला खूप गेल्या अनेक वर्षापासून आपण ऐकतोय. सुभाष,
मनोज, मला असं वाटतं की ज्या अर्थी Eknath Shinde यांना इतकं ताणून धरायला सांगितलं त्या अर्थी देवेंद्र फडणवीस यांच्याऐवजी दुसरा कोणाला करता येईल का याची चाचपणी करत असावेत भाजपचे श्रेष्ठी, मुख्यतः नरेंद्र Modi आणि Amit Shah, कारण हे दोघंच दोनच नेते आहेत जे संपूर्णपणे निर्णय घेतात. आणि अशा वेळेला मला असं वाटतं की कदाचित Modi यांचा एक स्वभाव आहे की अचानकपणे तिसरंच कुठलं तरी नाव आणायचं, जे आपल्याला विनोद तावडे यांनी सुद्धा बोलले होते का मतदानाच्या काही दिवस अगोदर की अचानक तिसरंही नाव येऊ शकतं. त्यामुळं असं जर काय असेल, तसं जर त्यांच्या डोक्यामध्ये असेल तर नक्कीच तशा नावाची चाचपणी किंवा त्याची जी चर्चा आहे ती सुरू असेल. कारण जर देवेंद्र फडणवीस यांच्या ना फोटोला म्हणजे यांचे पोस्टर्स लावून भाजपनं ही निवडणुकीचा प्रचार केला होता, सगळ्यात जास्त प्रचार सभा ह्या देवेंद्र फडणवीस यांनी केल्या होत्या. नरेंद्र Modi यांनी फक्त सहाच रॅलीज केल्या होत्या, पण सगळ्यात जास्त रॅलीज ह्या फडणवीस यांच्या झाल्या. त्यामुळे फडणवीसांना सामोरं ठेवून ही संपूर्ण निवडणूक यंत्रणा राबवण्यात आली होती. आणि अशा वेळेला जर देवेंद्र फडणवीस यांच्या नावावर शिक्कामोर्तब होणार होतं तर पंचवीस तारखेला, जे आपल्याला अगोदर सांगण्यात आलं होतं की पंचवीस तारखेला बीजे भाजपच्या जे आमदार आहेत, नवनिर्वाचित आमदार यांची बैठक होणार आणि तिथं विधा म्हणजे आमदारांच्या जो गटनेता आहे तो नेमला जाईल आणि तो गटनेता हाच मुख्यमंत्री पदाचं नाव असू शकतं. आणि या बैठकीला Amit Shah सुद्धा हजर राहणार होते, पण अचानकपणे ही पंचवीस तारखेचं जी बैठक आहे ती रद्द झाली, सव्वीस तारखेलाही काही झालं नाही. आणि आपण बघतोय की आज अचानक शिंदे यांनी माघार घेतली, त्यामुळं देवेंद्र फडणवीस यांच्या नावावरती शिक्कामोर्तब होणार नाही अशी काहीतरी त्यांच्या मना समर्थकांच्या मनामध्ये शंका निर्माण झालेली आहे. आणि अशा वेळेला नावं कोणाचं यायचं तर मला असं वाटतं की एक धक्कातंत्र म्हणून नरेंद्र Modi हे कदाचित एक महिला मुख्यमंत्री आणू शकतात. त्यांना एक सांगायचं Maharashtra ला दाखवून द्यायचं असेल की मी पहिल्यांदा Maharashtra मध्ये महिला मुख्यमंत्री आणली, कदाचित एखाद्या ओबीसीला ते मुख्यमंत्री म्हणून नेमू शकतात. कारण या निवडणुकीमध्ये ओबीसीनी सगळ्यात जास्त मतदान हे भाजपला केलेलं आहे आणि ते पाहता ओबीसी समाजाला खुश करण्यासाठी आणि तो जो वोट बँक आहे ओबीसी समाजाची तो जर कायम ठेवायची असेल भाजपला स्वतःच्या सोबतीला, तर ओबीसी चेहरा सुद्धा त्यांना देता येऊ शकेल किंवा तशा प्रकारच्या नेत्याची निवड होऊ शकेल. आणि दोघांचं कॉम्बिनेशन मनोज, दोघांचं कॉम्बिनेशन जर करायचं असेल तर कदाचित पंकजा मुंडे पण येऊ शकतात.
जर ओबीसी चेहरा जर द्यायचा असेल, जर ओबीसी चेहरा द्यायचा असेल तर मुख्यमंत्री, मी तेच म्हणालो की लोकांच्या मनातला मुख्यमंत्री किंवा ओबीसी मुख्यमंत्री, तर मी म्हणालो की मग लोकांच्या मनातली मी मुख्यमंत्री असं पंकजा मुंडे यांनी बोलून देवेंद्र फडणवीस यांचं राजकीय शत्रुत्व हे ओढून घेतलं होतं. माफ करा. जर असं झालं तर कदाचित ते धक्कातंत्र खूप मोठं भाजपसाठी म्हणजे जनतेसाठी असेल, महायुतीसाठी असेल आणि अजित पवारांना अशा सगळ्या व्यक्तीच्या हाताखाली काम करावं लागेल. आता असा जर नवा गडी जर आला, नवा भिडू आला कोणी राजकारणात जो आहेच आणि जो जनतेच्या समोर, माध्यमांच्या समोर, लाईमलाईट मध्ये जर आला तर अशा व्यक्तींच्या सोबत अजित पवार आणि Eknath Shinde यांना काम करावं लागणार आहे, त्यांचा नाईलाज होईल. आणि शिंदे खरंच कॅबिनेटमध्ये राहतील का, की उदय सामंत सारख्या एका वेगळ्या नव्या याला व्यक्तीला उपमुख्यमंत्री म्हणून त्यांना सांगतील की तुम्ही वा, मी पक्षाचा अध्यक्षच राहतो, काय होऊ शकेल?
नाही, असं जर असेल की Eknath Shinde यांनी म्हणजे एक अशी असंही चर्चा चालू होती की Eknath Shinde यांनी उपमुख्यमंत्रीपदी राहायला नकार दिला. सुरुवातीला ज्या वेळेला चर्चा होती मुख्यमंत्री कोण होणार, तेव्हा देवेंद्र फडणवीसांच्या हाताखाली एकनाथ फडणवीस Eknath Shinde राहतील का, अशा प्रकारे एक चर्चा सुरू होती. त्यावेळेला Eknath Shinde गटाकडून स्पष्टपणे नाही म्हणून सांगण्यात आलं अशी माझी माहिती आहे. पण तरीही भाजप हे राज्यकर्त्यांना, राजकीय नेत्यांना ब्लॅकमेल करण्यामध्ये खूप पटाईत असतं, त्यामुळे काही होऊ शकतं. पण जर Eknath Shinde हे यांना केंद्रात जायचं झालं तर कदाचित स्वॅपिंग म्हणून Eknath Shinde यांचे पुत्र श्रीकांत शिंदे हे Maharashtra त येऊ शकतात आणि ते उपमुख्यमंत्री होऊ शकतात आणि एक तरुण चेहरा.
नाही, याची याची शक्यता मला फार कमी वाटते, कारण त्यांना काही ते ऍक्सेप्ट करणार नाही महायुतीचे नेते आणि भाजप सुद्धा, कारण त्यांची जी आपली कार्यशैली, बाकीच्या सगळ्या गोष्टी आहेत त्या काही या उपमुख्यमंत्री पदासाठी अडसर ठरू शकतात असंही त्यांनी म्हटलेलं आहे. म्हणजे हे म्हणणं आहे बेसिकली भाजपच्या काही नेत्यांचं. एक दुसरा मुद्दा असा मला वाटतो की म्हणजे काही घडामोड दिल्लीमध्ये सुरू आहे का सध्या? म्हणजे Amit शहांनी शिंदेच्या सगळ्या खासदारांना बोलावलेलं आहे, या घटनेशी काही संदर्भ आहे Maharashtra च्या राजकारणाशी?
अचानकपणे Amit Shah यांच्याकडून मेसेज गेला आणि सगळ्या शिवसेनेच्या Eknath Shinde गटाच्या खासदारांना हे त्यांच्या कार्यालयामध्ये बोलून घेतलेलं आहे Amit Shah यांच्या आणि तिथं सगळे जमणार आहेत आणि लवकरच त्याच्याबद्दल आपल्याला बातमी बाहेर येईल ते कशासाठी होतं म्हणून. पण या बैठकीमध्ये Eknath Shinde Eknath Shinde यांचे पुत्र श्रीकांत शिंदे हे हजर नसणार आहेत किंवा ते हजर नाही आहेत अशी एक माहिती आता आलेली आहे. त्यामुळं या सगळी जी परिस्थिती जी आहे ती क्षणोक्षणी बदलतीये, काय होते त्याच्यामध्ये हे बघायला पाहिजे. पण एक मात्र निश्चित आहे की Eknath Shinde असतील, अजित पवार असतील, दोघांमध्येही कुठलीही बार्गेनिंग पॉवर उरलेली नाहीये, कुठलीही बार्गेनिंग पॉवर उरलेली नाही. त्यामुळे हे ते काही करू शकत नाहीत हे आता निश्चित आहे. आणि भाजपच्या कलानेच त्यांना सगळ्या गोष्टी कराव्या लागतील किंवा त्यांच्या आदेशानुसारच सगळ्या गोष्टी कराव्या लागतील हे मात्र इथे स्पष्ट आहे.
अगदी. दुसरं महत्वाचं म्हणजे Maharashtra च्या राजकारणात अशोक चव्हाण असेल, नारायण राणे असेल, शिवाजीराव निलंगेकर असतील, आणखी काही नावं सुचू शकतील, आणखी काही एक साधारणतः दोन तीन नावं आणखी निघतील. या सगळ्यांनी मुख्यमंत्री पदावर काम, पृथ्वीराज चव्हाण त्यानंतर त्यांना काही संधीच मिळाली नाही मला वाटतं,
सुशीलकुमार शिंदे,
सुशीलकुमार शिंदे असतील, नाही असे मुख्यमंत्री म्हणजे मुख्यमंत्री पदावर राहून गेल्यानंतर सुद्धा त्यांनी Maharashtra च्या मंत्रिमंडळामध्ये कॅबिनेट मंत्री म्हणून काम केलेलं आहे. अशोक चव्हाण, नारायण राणे हे तर तुम्हाला लक्षात येईल. तिसरं नाव कुठलं आहे? शिवाजीराव निलंगेकर.
शंकरराव चव्हाण आहे ना, शंकरराव चव्हाण हे मुख्यमंत्री होते आणि त्याच्यानंतर ज्या वेळेला शरद पवारांनी हे केलं म्हणजे शरद पवारांनी मंत्रिमंडळ स्थापन केलं त्यावेळेला ते कॅबिनेट मंत्री म्हणून तिथे सामील झाले होते. त्यामुळे Maharashtra मध्ये अशी अनेक उदाहरणं आहेत. त्यामुळे Eknath Shinde यांना त्यांचं नगरविकास हे प्रिय खातं जर मिळालं तर ते नक्कीच पुन्हा मंत्रिमंडळामध्ये कुणाच्याही हाताखाली ते येऊ शकतात. अर्थात भाजप हा पक्षच डिक्टेट करणार या सगळ्या गोष्टी. त्यामुळे आता बघायचंय की Eknath Shinde मान्य करतायत इथे की ते दिल्लीमध्ये जातात, कारण दिल्लीमध्ये जरी ते गेले तर तिथे केंद्रीय मंत्री असण्याला काही फार महत्व नाहीये. तिथे ना आपण बघतोय की लोकसभेमध्ये उत्तर देण्यापलीकडं, संसदेमध्ये उत्तर देण्यापलीकडं बाकी काही काम असत नाही तिथे, बाकी सगळ्या गोष्टी या पंतप्रधानांचं कार्यालय करतं. त्यामुळे तिथं जाऊन निष्प्रभ होण्यापेक्षा इथं राहून काहीतरी काम करण्याची संधी असू शकेल यासाठी मला असं वाटतं की आणि Eknath शिंदेना भाषांच भाषेचा पण प्रॉब्लेम आहे, इंग्लिशचा प्रॉब्लेम आहे तिथे आणि त्यांची हिंदीचाही प्रॉब्लेम बऱ्यापैकी आहे.
बरोबर.
त्यामुळं Eknath Shinde काय निर्णय घेतात हे आता बघावं लागेल.
कारण नारायण राणे जसे निष्प्रभ ठरले केंद्रामध्ये, ते तसं निष्प्रभ ठरण्यापेक्षा आणि या राजकारणात सुद्धा किती ते हिंदुत्वाचा मुद्दा आणि बाकी आपल्या मुलांचे आरोपांवर काही स्पष्टीकरण देण्या पलीकडे इथे मला वाटत नाही की त्यांचं स्थान आहे. असो, दुसरा मुद्दा असा आहे की शिंदेंना उपमुख्यमंत्रीपद घेऊन त्यांना नगरविकास मंत्रालय दिलं जाईल असं म्हणतायत. अजित पवारांना फार डिवचण्याच्या मनस्थितीत भाजप नाही, त्यांना अर्थमंत्री करतील आणि गृहमंत्री गृह खातं हे फडणवीसांकडे ठेवलं जाईल. त्यामुळे शिंदेंना आपला पक्ष इथे सांभाळणं आणि शिवाय त्यांचे सगळे आमदार, मंत्री जागोजागी त्यांना फॉलो करतीलच, तो रुतबा त्यांचा कायम असेल. मग मी आपण जशी उदाहरण दिली Maharashtra च्या पूर्वीच्या सरकारमध्ये आणि काँग्रेसच्या सरकारमध्ये, त्यावेळी सुद्धा अनेकांनी तशी भूमिका स्वीकारली. तशी जर शिंदेनी स्वीकारली तरी सुद्धा काही त्यांना त्यांचं वजन, त्यांचा रुतबा पक्ष अध्यक्ष म्हणून ते कायम राहील. अर्थात आपण काही सल्लागार, आपण काही त्यांचे सल्लागार नाहीत शिंदेचे, आपण फक्त उदाहरण देऊ शकतो इतिहासात काय झालं होतं, राजकारणात Maharashtra च्या काय झालं होतं नेमकं, पण आपण काही त्यांना थेट सांगू शकत नाही, हा त्यांचा स्वतःचा निर्णय असेल. पण त्यांना मुख्यमंत्री पदावरून उपमुख्यमंत्री पदावर येणं हे मानसिकरित्या किती कठीण होतं हे आपण समजून घ्यायला पाहिजे सुभाष. कारण या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी आपण कसे सक्षम मुख्यमंत्री होतो, लाडकी बहीण योजना आपण कशी पुढे आणली, तिचा प्रचार प्रसार कसा केला आणि त्याचा महायुतीला कसा फायदा मिळवून दिला, आणि या सरकारचं एकमेव नंबर एकचं जर यश कुठल्या मुद्द्यावर असेल तर ते लाडकी बहीण कसं आहे आणि त्यात माझं क्रेडिट किती आहे हे सांगण्याचा त्यांनी आवर्जून प्रयत्न केला. तेव्हा त्यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार, देवेंद्र फडणवीस यांची नावं अजिबात घेतली नाही. तुम्ही पुन्हा एकदा बघा, याचा अर्थ कुठे ना कुठे जे काही राजकारण मुख्यमंत्री पदासाठी भाजप आणि महायुतीमध्ये सुरू आहे आणि नवी दिल्लीत सुरू आहे ते सुद्धा त्यांना अजिबात मालव मानवलं नाही. आणि एक उसना ओसान घेऊन त्यांनी महायुतीच्या योजनांबद्दल पुन्हा एकदा माहिती देण्याचा प्रयत्न केला, तरी सुद्धा त्यांच्या मनातला राग हा अजिबात जात नव्हता की पुन्हा एकदा मला बिहार पॅटर्न प्रमाणे का मुख्यमंत्री करत नाही. आणि त्यांना सुद्धा स्वतःला हे समजावणं फारच अवघड होऊन बसलं होतं की मी का मुख्यमंत्री पदावरून पाय उतारू आणि मी आता अर्थात हे सरकार गेल्यामुळे ते काळजीवाहू सरकारचे मुख्यमंत्री आहे, पण पुन्हा मुला मलाच मुख्यमंत्री करायला पाहिजे, भलेही नंबर गेम मध्ये भाजप का पुढे गेली नसेल, असं साधारणतः त्यांच्या पत्रकार परिषदेमध्ये बिटवीन the lines जर आपण रीड करण्याचा प्रयत्न केला तर आपल्याला लक्षात येतं की त्यांना काय म्हणायचं आहे. त्यांना आवर्जून आणि आवर्जून हेच म्हणायचंय की मलाच मुख्यमंत्री, मी मुख्यमंत्री म्हणून खूप उत्तम काम केलं, माझी योजना अत्यंत यशस्वी झाली, महायुतीसाठी माझ्या योजनेचा खूपच फायदा झाला आणि या योजनेचा शिल्पकार आणि या योजनेचा प्रचार प्रसारक केवळ मी आणि मीच आहे. अर्थात त्याचा फायदा झालाच आहे, पण यात ते कुणालाही क्रेडिट देऊ इच्छित नाही. या क्षणी ज्यावेळी त्यांचं पुन्हा ते सरकारमध्ये असतील नसतील, उपमुख्यमंत्री पद स्वीकारतील न स्वीकारतील याबाबत आपल्याला कुठेही काही अंदाज आला नाही, पण त्यांची नाराजी मात्र स्पष्टपणे दिसली. ही नाराजी जाहीररित्या सांगता सांगता त्यांनी हे आणखी ठसून सांगण्याचा प्रयत्न केला की नरेंद्र Modi आणि Amit Shah हेच महायुतीचे कर्ते धरते आहेत आणि त्यांचं म्हणणं आम्ही मान हे करणार, मानणार, त्यांच्या शब्दाच्या बाहेर आम्ही अजिबात नाही आणि महायुतीचे सर्व निर्णय महत्वाचे तेच घेतात. त्यामुळे त्यांना कुठेतरी हे निक्षून सांगितलं असेल की आता बस झालाय, गेल्या तीन दिवसात जी चर्चा झाली आणि तुमची सगळी नाराजी ही आता संपवा. आणि भाजपचाच सांगताना पण त्यांनी काय सांगितलं, भाजपचा जो कोणी मुख्यमंत्री होईल त्याला माझा पाठिंबा असेल असं त्यांनी म्हटलेलं नाही. त्यांनी काय केलेलं आहे, त्यांनी बेसिकली हे सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे की महायुतीचा जो निर्णय मुख्यमंत्री पदाबाबत असेल तोच मी स्वीकारेन आणि तो आम्हाला स्वीकारार्ह असेल. हे सांगताना त्यांच्या मनातली नाराजी अजिबात कुठेही संपली नाही. आणि एकनाथ शिंदेच्या पत्रकार परिषदेची आणि मुख्यमंत्री पदासंदर्भात जाहीर भूमिकेची वाटच बघत बसले होते का चंद्रशेखर बावनकुळे नरिमन पॉईंट इथल्या भाजप कार्यालयात, की लगोलग त्यांची पत्रकार परिषद सुरू झाली आणि त्यांनी यांच्या जाहीर भूमिकेचं स्वागत केलेलं आहे. यावरून आपल्याला एक मात्र गोष्ट लक्षात येईल की आतमध्ये खूप राग धुमसत होता. मुख्यमंत्री पदाचा आपला दावा शिंदेंनी अजिबात सोडला नव्हता आणि त्यांना हेही माहित होतं की आपण राष्ट्रवादी किंवा काँग्रेस मध्ये नाही, या आपण महाविकास आघाडीमध्ये नाही, आपले सगळे करते धरते तारणहार वर बसलेले आहेत. म्हणून नरेंद्र मोदींचंही त्यांनी खूप कौतुक केलं. ते बसले असताना सुद्धा शिंदेंना दाद द्यावी लागेल की शिंदेंनी मुख्यमंत्री पदावरचा दावा आपला कायम ठेवला. भलेही नवी दिल्लीमध्ये निर्णय करते, धोरण करते नरेंद्र Modi आणि Amit Shah का असेना, पण शिंदेंनी आपला शिवसैनिक त्यांचा जागा झाला आणि तेही आपल्या भूमिकेवर अडून बसले आणि त्यांनी मुख्यमंत्री पदाची आपली मागणी ही कायम ठेवली. आधी त्यांच्या नेत्यांनी ठेवली, वेळ आल्यानंतर त्यांना स्वतः लॉबिंग करावी लागली आणि ते स्वतः सुद्धा त्यांनी आपला दावा हा सोडला नव्हता. खूप धन्यवाद. येत्या काही काळामध्ये आपल्याला कळेल की भाजपनं सस्पेन्स का वाढवलेला आहे आणि भाजपचा मुख्यमंत्री पदाचा मुंबईचा उमेदवार कोणता आहे. खूप धन्यवाद Subhash Shirkhe यांचे आणि प्रेक्षकांचे सुद्धा.
नमस्कार.
आपल्याला ही चर्चा कशी वाटली आपण कमेंटमध्ये जरूर कळवा आणि तुम्ही Max Maharashtra हे आमचं डिजिटल चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते अवश्य करा. या चॅनलचं नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर बटन दाबा. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे आभार. नमस्कार.